हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे शुक्रवारचाच. शुक्रवारी मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यातला पहिला पार्ट तुम्हाला काल आलेला आहे आणि त्यातलाच हा दुसरा पार्ट्स आहे. तर शुक्रवारी मी वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन केलं होतं आणि त्या दिवशीच नागदिवे, वाट्या वगैरे पण बनवल्या होत्या, पण ते मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेलं आहे. तर वैभवलक्ष्मी व्रताचा व्हिडिओ ऑलरेडी मी शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. तर इथे मी स्वयंपाकाची तयारी करत होते. तर वैभवलक्ष्मी व्रतासाठी लागणारा स्वयंपाक सोबतच नागदिवे वगैरे बनवायचे आहेत आणि त्यासाठी लागणारा नैवेद्याचा स्वयंपाक सर्व मी एकत्रच बनवला होता. काही रेसिपी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. नागदिव्यासाठी लागणारी भाजी वगैरे जे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. यामध्ये वरण भात हा जो नैवेद्य आहे तो दोन्हीही स्वयंपाकामध्ये कॉमन होता. फक्त मेथीची भाजी मी बनवलेली आहे ना, तर ती नैवेद्यासाठी म्हणजे नागदिवे वगैरे बनवलेले आहेत त्यासाठी सेपरेट बनवली होती. तर त्याची रेसिपी काल मी तुमच्यासोबत शेअर नव्हती केली, जी आज मी शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर तुरीची डाळ स्वच्छ धुवून ठेवली होती, तर ती मी कुकरमध्ये लावून दिली आणि दुसऱ्या बाजूला मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती, तर ती पण बनवून घेणार आहे. आता नागदिवे आणि वाट्या जेव्हा आपण बनवतो तर त्यामध्ये देवाला नैवेद्य दाखवला जातो. वरण भात आणि करडीची भाजी किंवा हरभऱ्याची भाजी शक्यतो बनवली जाते, पण मला हरभऱ्याची आणि करडीची दोन्हीही भाज्या मिळाल्या नाही, त्यामुळे मी इथे मेथीची भाजी बनवत आहे. गावाला शक्यतो ना हरभऱ्याची किंवा करडीची भाजीचाच नैवेद्य असतो. आता आमच्या गावाला नगर भागामध्ये शक्यतो करडीची भाजी असते, बऱ्याच ठिकाणी हरभऱ्याच्या भाजीचा पण नैवेद्य दाखवला जातो. तर चला स्वयंपाकाला तर सुरुवात झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की कंटिन्यू करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर वरण शिजत होतं तोपर्यंत इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती. जी मी कढाईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरेची फोडणी वगैरे केली, हिरवी मिरची, लसूण वगैरे ॲड केलं, परतून घेतलं आणि मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती ती पण टाकली, चांगली परतून घेतली आणि थोडंसं चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण ॲड करू शकतात आवडत असेल तर, पण मी नाही ॲड केलेला. साधी सिंपल भाजी बनवलेली आहे. तर मेथीची भाजी वगैरे बनवून झालेली आहे झटपट तयार.
आता आपल्याला नागदिवे आणि वाट्या बनवायच्या आहेत. त्यासाठी इथे मी थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरे आणि लसूण कुटून घेतला होता ते ॲड केलेलं आहे. आणि बस पाणी वगैरे टाकून आपल्याला याचा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, गोळा वगैरे बनवून घ्यायचा आहे. तर आपल्या घरामध्ये ना जेवढे माणसं असतात किंवा जेवढे जेंट्स लोक असतात ना त्या प्रत्येकाचा एक नागदिवा याप्रमाणे आपल्याला बनवायचे असतात. आणि या ज्या वाट्या आपण बनवतो ना यामध्ये आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. आता पूर्वीच्या काळी ना हे हे जे नागदिवे आणि वाट्या बनवल्या जायच्या ना तर त्या खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवल्या जायच्या आणि वरण बनवून त्यामध्ये चुरून खाल्ल्या जायच्या. वरण पण एकदम साध्या फोडणीचं असायचं, फक्त हळद मीठ टाकून डाळ शिजवली जायची आणि जिरे लसणाची फोडणी आणि एखादी दोन हिरवी मिरची टाकून त्याला फोडणी वगैरे दिली जायची. एकदम साधं सिंपल वरण असायचं. बरेच लोक ना फक्त मिठाचं वरण पण खायचे. हे ना ज्या वाट्या असतात ना तर त्या त्यामध्ये चुरून, पण हल्ली आता ना कमी झालेलं आहे प्रमाण, शक्यतो बनवायचं प्रमाणच कमी झालेलं आहे, त्यामुळे खाल्लं पण जात नाही जास्त. तर आता आमच्या घरामध्ये दोन जेंट्स आहेत, माऊचे पप्पा आणि एक राजवीर. तर त्या हिशोबाने मी इथं दोन नागदिवे बनवून घेणार आहे आणि वाट्या पण बनवणार आहे. तर त्या दोघांचे दोन नागदिवे सोबतच देवाचा एक असे आपल्याला तीन नागदिवे बनवायचे आहेत. पण तीन बनवू नये असं म्हणतात, त्यामुळे मी इथं दोन एक्स्ट्रा असे पाच नागदिवे बनवलेले आहेत आणि सोबत वाट्या पण बनवलेल्या आहेत. पाचच, जास्त नाही बनवल्या, कारण नुसतंच बनवून ठेवणार आपण आणि परत ते खाल्लं नाही गेलं तर मग ते तसंच वेस्ट होणार, त्यामुळे मी तेवढेच बनवलेलं आहे जेवढं आमच्याच्याने खाल्लं जाईल. तर इथे अशा पद्धतीने मी बनवत आहे. पहा, आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाट्या बनवायला सोप्या असतात, फक्त आपल्याला नागदिवे जे असतात ना ते बनवायला थोडंसं मेहनत घ्यावी लागते, पण बनवलेले आहेत जसे मला जमतात तसे. तर इथे माझ्या पाच वाट्या आणि पाच नागदिवे बनवून तयार झालेले आहेत. आता उकडून घ्यायचे आहेत आपल्याला हे सर्व. त्यासाठी एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं, चाळणीमध्ये आपल्याला नागदिवे आणि वाट्या ठेवायच्या. झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचं, म्हणजे उकडून घ्यायचं. तर उकडून झालेले आहेत तयार, जास्त वेळ नाही लागत, लगेच बनवून तयार होतात. डाळीचा कुकर जो सुरुवातीला लावला होता तर डाळ पण नैवेद्याची तयार झालेली आहे. थोडीशी घट्ट होती म्हणून मी त्यामध्ये गरम पाणी टाकलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे आणि वरतून टाकलेलं आहे कोथिंबीर. तर नैवेद्याचंही सर्व जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. सर्वात शेवटी मी थोडासा इथे भात वगैरे पण बनवला आहे. तर आपण या ज्या वाट्या बनवल्यात ना त्यामध्येच आपल्याला हा सर्व नैवेद्य भरून दाखवायचा असतो. तर संध्याकाळची दिवाबत्ती पण मी छान अशी करून घेतलेली आहे, जी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेली होती. आणि त्यानंतर मी मुलांना जेवायला वगैरे पण घातलेलं. नागदिवे वगैरे बनवून ठेवले होते मी. तर आता देवाला देवाऱ्यामध्ये नैवेद्य दाखवते. वैभव लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवलं मी. आणि आता म्हणजे सर्व देवांनाच दाखवलं तसं तर, पण ह्याचा पण नैवेद्य कराय दाखवायचा आहे. तर जे मी भाजी वगैरे बनवली होती ना, वरण भात भाजी, ते याच्यावर ठेवायचे. सोबतच हे जे दिवे बनवले ते पण पेटवायचे. तर आता ह्याच्यामध्ये मी सर्व वाती वगैरे भरून घेते आणि नैवेद्याचं ताट तयार करते. बनवलेल्या सर्व वाट्या आणि दिवे एका ताटामध्ये मी अशा पद्धतीने काढून घेतलेत. आता प्रत्येक जे पिठाची वाटी बनवली त्यामध्ये थोडासा भात आणि बनवलेली भाजी आपल्याला व्यवस्थित अशी नैवेद्यामध्ये मांडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे वरण वगैरे बनवलेलं आहे ना ते पण आपल्याला थोडं थोडंसं सर्व याच्यामध्ये ना टाकून घ्यायचं आहे. आता हे जे दिवे मी बाजूला ठेवलेत त्यामध्ये आता दोन जेंट्ससाठी दोन दिवे असतात, तर त्यामुळे ना एका दिव्यात पाच वाती घालण्याचा नियम असतो. तर इथे मी पाच वाती एकत्र घेतलेल्या आहेत पहा, तेलामध्ये अशा बुडवल्यात आणि एका दिव्यामध्ये मांडलेल्या आहेत. दुसऱ्या दिव्यामध्ये पण पाच वाती घ्यायच्या आणि त्याच पद्धतीने ठेवायच्या, कारण ते घरातल्या माणसांचे असतात आणि त्याने आपल्याला संध्याकाळी सर्वांना ओवाळायचं असतं. बाकीचे जे तीन दिवे आहेत ना तर ते देवासाठी आहेत, तर त्यामध्ये प्रत्येकी दोन दोन वाती मी ठेवलेल्या आहेत. आता यामध्ये थोडंसं मी तेल वगैरे घालते म्हणजे ते व्यवस्थित पेटले जातील. तर पहा आता नैवेद्याचं ताट सोबतच नागदिवे वगैरे सर्व बनवून झाले. आता आपण अगोदर हे सर्व दिवे वगैरे व्यवस्थित पेटवून घेऊया, देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेऊया आणि त्यानंतर मग सर्वांना ओवाळायचं वगैरे आहे. तर सर्वात अगोदर इथे मी हळदी कुंकू वगैरे घेतले. इथं नागदिव्याला आणि नैवेद्याला मी अगोदर व्यवस्थित हळदी कुंकू सर्व वाहून घेणार आहे आणि नैवेद्य पण दाखवून घेते. तर या दिव्यांनीच आपल्या घरातल्या माणसांना ओवाळण्याचा मान असतो किंवा नियम असतो. तर सर्वात अगोदर इथे मी राजवीरला ओवाळून घेतले आणि त्याचा दिवा ठेवून दिला. पुन्हा दुसऱ्या दिव्याने मी यांना पण ओवाळून वगैरे घेत आहे. आता ह्या सर्व गोष्टींना पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. आपण जर केल्या तर आपल्या घरच्या पुढच्या पिढीला माहिती होतं, नाही केलं तर नाही माहिती होत. आणि त्यामुळेच ना ह्या सर्व गोष्टी मला जशा आठवणीत राहतील, जशा जमतील तशा मी सर्व करत असते. खरं तर या सर्व गोष्टींना माहेरात जास्त करून केल्या जातात, सासरी फार कमी होतात. तर मग त्यामुळे ना जेव जेवढं मला माहिती असतं वगैरे तेवढं सर्व मी करण्याचा प्रयत्न करतेच. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.